Hello hi friends, Mayuri's किचनची आजची रेसिपी आहे mushroom capsicum masala. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव किलो मशरूम घेतले आहेत आणि एका मशरूमचे चार पीसेस करून घेतले आहेत. आता एका पॅनवर थोडंसं तेल घालून आपल्याला मशरूमला फ्राय करून घ्यायचं आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, आपण जसजसे मशरूम फ्राय करत आहोत तसतसं मशरूम पाणी सोडायला लागलं आहे. आपल्याला त्याचे पाणी पूर्ण आटेस्तोवर मशरूमला फ्राय करून घ्यायचं आहे. मशरूम फ्राय करून झाल्यावर आपल्याला त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊन शिमला मिरचीही फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला शिमला मिरचीला जास्त भाजायचं नाही, थोडासा क्रंचीनेस शिमला मिरचीला असायला हवा. आपल्याला या भाजीसाठी एक ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी मी एक कांदा, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण आणि पाच सहा काजू घेतले आहेत. आता हे व्यवस्थित फ्राय करून आपल्याला त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. सर्व मिश्रण भाजण्यासाठी त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलं आहे आणि झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ आणून हे छान शिजवून घेणार आहे. हे मिश्रण थंड झालं की आपल्याला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला एका पॅनमध्ये फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. त्यात एक स्टारफूल, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, चार काळी मिरी, चार लवंगा, एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. त्यात दोन तीन तमालपत्राची पाने आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता आपण यामध्ये तयार केलेली पेस्ट घालायची आहे आणि ती व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. ग्रेव्ही फ्राय करून झाली की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा हिरवं वाटण घालायचं आहे. आता हिरवं वाटण म्हणजे काय? कढीपत्ता, पुदिना, मिरची आणि कढीपत्त्याची पेस्ट. आता इथे या स्टेजला आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत. त्यासाठी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे अधिक चव येण्यासाठी तुम्ही पनीर मसालाही अर्धा चमचा घालू शकता. आता मिश्रण तळाला चिटकू नये यासाठी बेताने पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथे मी पाव कप मटार घालणार आहे. मटार शिजण्यासाठी झाकण लावून पाच ते सात मिनिटे वाफ आणून शिजवून घ्यायचे आहेत. मटार शिजल्यानंतर आपल्याला तिथे फ्राय करून घेतलेले मशरूम आणि शिमला मिरची त्यामध्ये घालायची आहे आणि ती व्यवस्थित एकजीव करून पुन्हा एकदा पाच मिनिटे हे मिश्रण छान शिजू द्यायचं आहे. आता इथे आपला mushroom capsicum masala तयार आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद झाला की इथे आपल्याला चार चमचे फ्रेश क्रीम घालायचे आहे आणि मिश्रण एकदा पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे आता फ्रेश क्रीम घातल्यानंतर आपल्या भाजीला चव आणि कलर खूप सुंदर येते. त्यानंतर कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालून ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. इथे आता आपली भाजी तयार आहे. तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट्सद्वारे कळवा आणि घरी एकदा नक्कीच करून पहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर मयुरीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी या चॅनलवर येत राहतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.